जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरवनाथ. नमस्कार मित्रांनो, ADHYATM SHASTRA या यूट्यूब चॅनलवर मी प्रविण जाधव आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे साधनेच्या माध्यमातून, देवीच्या जगदंबेच्या नामस्मरणाच्या माध्यमातून तंत्र नष्ट करता येतं का, करणी नष्ट करता येते का, भस्मभूत करून टाकता येते का, पिशाच बाधा, भूतबाधा, प्रेतबाधा, सर्व प्रकारच्या बाधा नष्ट करता येतात का, डेफिनेट नष्ट करता येतात, डेफिनेट नष्ट करता येतात. अशी कुठलीही बाधा नाही की जी नामस्मरणाने साधनेने नष्ट करता येत नाही. तुमचं प्रारब्ध असेल आणि उलटं चालत असेल तर ते सुद्धा सुलटं चालवता येतं प्रारब्ध नामस्मरणाच्या माध्यमातून. हे अगोदर सुद्धा मी क्लिअर केले बाकीच्या व्हिडिओमध्ये, आता पण तेच परत मी सांगतोय आणि प्रत्येक वेळेला मी ते सांगतच राहणार. तर गोष्ट आता एक सांगतो तुम्हाला की महत्त्वाचा विषय हे होय, तुम्ही साधना करताय, तुम्हाला माहिती की तुमच्या विरुद्ध निगेटिव्ह शक्ती तुमच्या जीवनात प्रवेश आहे त्यांचा, तुम्हाला स्वप्नाच्या माध्यमातून ते जाणवते आणि लाईफमध्ये सुद्धा तुम्हाला तसे रिझल्ट येतात की कुठली तरी शक्ती आपल्याला प्रगतीच्या अडथळा उत्पन्न करते जाणीवपूर्वक. आता हे श्रद्धा आहे का अंधश्रद्धा आहे, तर हे त्या लोकांसाठी खरं आहे की ज्यांच्या जीवनात हे घडतंय, नाही का. ज्यांच्या जीवनात घडत नाही, की ज्यांनी ते बघितलं नाही, त्यांच्यासाठी ती अंधश्रद्धा असू शकते आणि त्यांनी का त्याला अंधश्रद्धा मानू नये ह्याच्या बाबतीत आपल्याला काही विवाद बी करायचा नाही. परंतु हे ज्याच्यासाठी की ज्यांना जीवनात ज्यांना अनुभव येतोय, फेस करतात त्या गोष्टी, त्यांना जीवनात त्यांनी बघितले, भोगले, त्यांच्यासाठी हा बनवतोय मी. तर ज्यांना अनुभवच नाही आला त्यांनी थोडंसं लांब राहा. तर विषय महत्त्वाचा आहे किंवा तुम्ही आता घरात तुमच्या निगेटिव्ह एंटिटी आहेत, तुम्ही थोडीशी उपासना वगैरे चालू केली की उत्पात माजवाय चालू करतात, ते धुमाकूळच चालू करतात, घरात कलहच माजवतात, घरात दंगाच होतोय नुसता, चिडचिड चिडचिड सगळ्यांची होती, आजारी माणसं पडायला चालू होतात, फटके चालू बसायला चालू होतात फायनान्शियली, इतरत्र धुमाकूळ, सर्वत्र धुमाकूळ, झोपल्यानंतर असं हातपाय हिसाकल्यागत हो, कुठं बोकांडी येऊन कोणतरी बसल्यागत हो, नाही का, झोपलं तर अंगावर असं कोणीतरी लोळल्यागत, असे उत्पात धुमाकूळ चालू करतात की तुम्ही थोडंसं कुठं काय चालू केलं उपासना, हनुमान चालीसा, कुठं बगलामुखीचं शतनाम, कुठं एखादं काली स्तोत्र, भैरव स्तोत्र, दत्त महाराजांचं काय चालू केलं की त्या शक्ती धुमाकूळ घालतात, तुम्हाला काय सुचून द्यायनात, तुम्हाला नाईलाज असतो ती साधना बंद करावं लागते. असं जर होत असेल, आलं का तुमच्या ध्यानात, असं जर होत असेल तर काय केलं पाहिजे? तर तिथं काय, आता इथं गनिमी कावा वापरला पाहिजे मित्रांनो, की प्रत्येक गोष्ट ही अध्यात्मामध्ये सुद्धा गनिमी कावा असतो, प्रत्येक ठिकाणी असतो, थोडं बुद्धीने वापरा. तुम्ही डायरेक्टली त्यांच्याबरोबर लढू शकत नाही, मग तुम्ही काय केलं पाहिजे, आता त्याला काय करावं लागेल, ही मी आयडिया तुम्हाला थोडीशी देण्याचा प्रयत्न करतो व्हिडिओच्या माध्यमातून.
तुम्ही काय करायचं, तुमच्या गावात जी सगळ्यात जुनं मंदिर असेल ग्रामदेवीचं किंवा भगवान शिवशंकरांचं शिवलिंग असेल किंवा गणपतीचं असेल, जी तुम्हाला जी देवता प्रेम जास्त आहे, असं नाही की मी म्हणतोय ह्या देवा, तुम्हाला जे देवता आवडतं, दत्त महाराजांचं मंदिर असेल, तुमच्या गावात जिथं जास्त प्रमाणात जागृत आहे मंदिर, तुम्हाला जाणवते बाबा ही देव गावातला आपल्या जागृत आहे. फक्त ते अशा कुठल्या ठिकाणी जाऊन करू नका, नाही का की एखाद्या मुंजाच्या देवळात जाताल तुम्ही, वेताळाच्या जाताल किंवा एखाद्या बाबा चेड्याचं एखादं मंदिर असेल तिथं जाताल, फटकं खाताल, मग तर मग लय डेंजर जाणका दानका तुम्हाला बसेल. तर कुठं जायचं हेही पण तुम्ही स्वतःच्या सत्सद्विवेक बुद्धीने विचार करा. शंकराचा असेल, देवीचा असेल, मारुतीचा असेल, गणपतीचा असेल, दत्त महाराजांचा असेल, सरस्वतीचा असेल, लक्ष्मीचा असेल, हां या ठिकाणी जा, काय प्रॉब्लेम नाही. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही काय करायचे, त्या ठिकाणी उपासना करायची. सुरुवातीला उपासना तिथं करायची, डायरेक्ट घरातनं करण्याऐवजी काही दिवस तिथं जाऊन करायची. कशी करायची, पूर्वाभिमुख होऊन, आता पूर्वाभिमुख वगैरे कट गेलं जातं, ते मंदिरात नसताल तर बाहेर त्या दिशेला महत्त्व असतं. मंदिर आणि मंदिराच्या परिसरात देवतेला सन्मुख ठेवून करावं लागतं, तिथं दिशेला महत्त्व दिलं जात नाही. तुम्ही देवतेच्या सन्मुख बसून करू शकता. प्रार्थना करायची की तू आमच्यासोबत चल, आम्हाला घरात जरा निगेटिव्ह शक्ती त्रास देते, आम्हाला घरात उपासना भक्ती करायची, तू आम्हाला सपोर्ट दे, तुझे तू आणि तुझे सेवक सेविका योगिन्या जे काय तुझे असतील ते गण, आम्हाला त्यांचा सपोर्ट पाहिजे, म्हणून आम्ही तुझी उपासना करतो. नुसतं मोकळ्या हाताने जाऊ नका हात हलवत, तिथं भोग नैवेद्य प्रसाद काहीतरी घेऊन जा, नाही का. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. मोकळ्या हाताने काय जाऊ नका, हार उदबत्ती कापूर एखादं फळ साखर खडी साखर पेढा बत्ता असं काही तरी घेऊन जा तिथं, ते ठेवून तिथं ती तुम्ही करा. हे एक आहे. अजून तिथं तुम्ही काय करायचे, एक 11 दिवस तिथं उपासना करायची तुम्ही. किती दिवस? 11 दिवस. 11 दिवसानंतर मग तुम्ही तुमच्या घरात करायची एक दिवस, त्याच्यानंतर परत जायचे 2 दिवस तिथं करायची, परत घरी एक दिवस, 2 दिवस मंदिरात एक दिवस घरात, असं 11 दिवसानंतर सायकल तुम्ही करायची. त्याच्यानंतर असं सायकल थोडे दिवस 4-5 सायकल असे झाले की मग 2 दिवस घरात एक दिवस मंदिरात, 2 दिवस घरात एक दिवस मंदिरात, असं सायकल करा. त्याच्यानंतर स्टेप बाय स्टेप 3 दिवस तुम्ही घरात करा, एक दिवस मंदिरात करा, असं थोडे दिवस सायकल करा. त्याच्यानंतर 7 दिवस घरात साधना करा, एक दिवस मंदिरात करा, असं सायकल तयार करा. अशाने काय होईल, तुमच्या घरात तुम्ही ज्या वेळेला तिथं 11 दिवस उपासना करणार आहे, तिथनं तुम्ही येणार आहे, तुमच्या 11 दिवसांमध्ये तुम्ही जिथं साधना करणार आहे ना, जसं गुळाला मुंगळाचे टाकतात त्या पद्धतीने तुमच्या वलयाला शुभशक्ती अट्रॅक्ट होणार आहे त्या ठिकाणी असणाऱ्या. आणि त्यानंतर तुम्ही घरी जाऊन साधना केल्यानंतर त्या निगेटिव्ह शक्ती फाईट द्यायला थोडंसं त्यांना जड जाणार आहे कारण की तुमच्याबरोबर त्या टायमिंगला टीम असणार आहे त्या मंदिरात, तिथं जी शुभशक्तींचा पहारा आहे ती टीम त्यांच्या अंडर ऑब्झर्वेशन तुम्ही ती साधना करणार आहे. ही एक आयडिया तुम्हाला मी सांगतो.
दुसरी एक आयडिया, आता ही कुठलं पण मंदिर सांगितले मी, शंकराचंच असेल, मारुतीचं असेल, कुठलं पण असेल, तर साधना तुम्ही कुठली करायची, गुरुनी दिलेली करायची तुम्हाला. असं नाही की मी सांगतोय, गुरुनी तुमच्या जी गुरुनी तुम्हाला दिली ते करा तुम्ही, नाही का. मी नाथपंथी असतात त्या पद्धतीने करा, तुम्ही कुठल्या ह्याच्यात नसाल. तर आपण तर देवीच्या कालीच्या भैरवनाथाच्या ह्याच्यात नाही, तर माझ्या माध्यमातून जे करते ते त्यांना कळते की मी कशाचं करा सांगतोय ते, तुम्ही ते करा, की जे मी सांगितलेलं आहे त्या गोष्टी तिथं करा. आता ह्याच्यानंतरचा मुद्दा हा एक झाला प्रकार आयडिया. आता दुसरी एक आयडिया सांगतो तुम्हाला. तुमच्या तिथं मंदिर नसेल जवळपास, तुम्ही म्हणताल की आम्ही वस्तीवर राहतोय, असं बी शक्यच नाही की बाबा कुठली वस्ती तुमची तिथं मंदिर कुठलं नाही, पण ठीक आहे आपण ॲक्सेप्ट करू की बाबा नाही आहे तुमच्या तिथं मंदिर एखादं, नाही का तुम्ही एखाद्या वस्तीवर राहताय गावातल्या आणि तिथं मंदिर नाही, लांब आहे मंदिर, मग तुम्ही काय करायचं, मग तुम्ही करायचे एखादं झाड शोधा, पिंपळाचं झाड, पिंपळाच्या झाडाखाली जाऊन साधना करा. पिंपळ नाही मिळणार ठीक आहे, काय अडचण नाही, बेलाचं झाड शोधा, बेल नाही मिळणार ठीक आहे, काय अडचण नाही, आवळ्याचं झाड शोधा, आवळा मिळाना अपराजिताचं झाड शोधा, अपराजिताच्या झाडाच्या सानिध्यात करा, अपराजिताच्या झाडाच्या सानिध्यात नाही पारिजातकाच्या सानिध्यात करा, अशोकाच्या सानिध्यात करा, नाही का. ही देववृक्ष आहेत, ह्याच्यावरती शुभशक्तींचा नॅचरली पहारा असतो. उंबराच्या झाडाखाली करा, औदुंबर, त्याच्या सानिध्यात जाऊन साधना करा, तिथं शुभशक्तींचा निवास असतो, ते तुम्हाला सपोर्ट करायला चालू करतील. म्हणजे तुम्हाला साधना करताना जे अडथळे जे होत्यात ते होणार नाही. समजलं का मी काय म्हणतोय ती? तुम्ही जर मूळ कारण शोधलं ना, तुम्हाला सांगायची कोणी गरजच नाही हो, मी स्वतः सांगायची गरज नाही. तुम्ही स्वतःच्या सत्सद विवेक बुद्धीने जर का तुम्ही जर ऑब्झर्वेशन केलं ना, हे का घडतंय, ह्याला काय केलं पाहिजे, तुमचं अंतर्मन तुम्हाला उत्तर देईन, पण तुम्ही तसं करत नाही. आलं का तुमच्या ध्यानात? तुझे आहे तुझे पाशी आणि तू जागा चुकलास, ही जी सांगितलेलं आहे साधू संतांनी, खरं आहे. तर तुमचं मन तुम्हाला उत्तर देईल. तुम्ही जर समस्या आहे तुमच्यापाशी, तुम्ही जर तुमच्या इष्टदेवतेला प्रार्थना केली की हे जगदंबा असं अशी समस्या उत्पन्न झाली, काय ह्याला केलं पाहिजे, मला जरा आयडिया दे, आणि तुम्ही जरा ध्यानस्थ थोडंसं झाला आणि मनात प्रश्न विचार, काय केलं पाहिजे सांग, तर तुम्हाला आतनं आयडिया येतील, तुम्हाला ऑटोमॅटिक येणार तुम्हाला की काय केलं पाहिजे. तर तसं ती असतंय मित्रांनो. तुम्ही काय करा, तर अशा पद्धतीने देववृक्षाची शरणागती घ्या किंवा एखाद्या देवतेच्या मंदिराची शरणागती घ्या. ही दोन आयडिया तुम्हाला मी सांगितलेत. कोणासाठी सांगतोय?
की जे साधना करायची ज्यांना आणि ज्यांनी साधनाचा निगेटिव्ह शक्ती अतिबलवान आहेत त्यांच्या घरात, ती त्यांना करून द्याय नाहीत, त्यांच्यासाठी सांगतोय. अजून एक आयडिया सांगतो. तुमच्या गावचा जो क्षेत्रपाल आहे, क्षेत्रपाल प्रत्येक गावाला असतो. मला माहीत नसेल तुमच्या गावातल्या वृद्ध माणसांना, म्हाताऱ्या माणसांना जाऊन विचारा तुम्ही, आपल्या गावचा राखणदार कोण आहे, क्षेत्रपाल कोण आहे, ते सांगेल तुम्हाला. क्षेत्रपालाला भोग नैवेद्य द्या आणि तुम्ही त्याला सांगा वा आमच्या जरा तुम्ही संरक्षण द्या आम्हाला, आम्हाला साधना करायची, त्या टायमिंगला पहारा तुमचा तिथं बसला पाहिजे. भोग नैवेद्य द्या, तिथं पान पेढा ठेवा, विडा द्या, त्याला पोशाख द्या आणि बघा तुम्हाला तिथं रिझल्ट येईल, तुमच्या साधनेत व्यत्यय निर्माण होणार नाही. ग्रामदेवतेला तुम्ही तसा पोशाख द्या, मानपान द्या, ग्रामदेवीला मानपान द्या. आलं का ध्यानात? अजून एक सांगतो, लई स्ट्रॉंग अति भयंकर अशी एखादी शक्ती माग हात धुवून लागली, मग तुम्ही काय करायचे? ही करून पण पुढची पण स्टेप आहे. तुमच्या घराच्या आसपास एखादं ज्योतिर्लिंग असेल, जवळपास मोठं एखादं ज्योतिर्लिंग असेल, एखादं शक्तिपीठ असेल, किंवा एखाद्या देवीचं जागरूक स्थान असेल, मारुतीचं जागरूक स्थान असेल, अष्टविनायकापैकी एखादा गणपती असेल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही चालू करा खेट्या, वाऱ्या चालू करा तिथल्या. आठवड्याच्या करा, आठवड्याच्या करू शकत नसताल 15 दिवसाच्या करा, 15 दिवसाच्या करू शकत नसताल महिन्याच्या करा, खेट्या चालू करा. तिथं खेट्या करा, तिथनं तुम्ही विभूती अंगारा वगैरे आणा, घरात फुका, तुम्हाला साधनेमध्ये भरपूर मदत होईल त्या शक्तीची. आलं का तुमच्या ध्यानात? अजून एक आयडिया तुम्हाला सांगतो, ही एक आयडिया आहे निगेटिव्ह शक्तींचं बळ क्षय करण्यासाठी, त्यांचं जी शक्ती सामर्थ्य आहे ना निगेटिव्ह शक्तींचं, त्यांची एक शक्ती नष्ट करण्यासाठी तुम्ही घरामध्ये धूप चालू करा. गुगळ, ऊद, भीमसेन कापूर संमिश्रित करून त्याची धुनी चालू करा. तमालपत्र पण त्याच्यामध्ये थोडीशी लवंग वगैरे टाका आणि त्याचा धूप तुम्ही घरात करा. तुमच्या घरातलं वातावरण क्लायमेट चेंज होईल, निगेटिव्ह शक्ती दम धरणार नाही, तग धरणार नाही. अजून एक उपाय, तुम्ही फरशी पुसताना, फरशी घरातली फरशी पुसताना त्याच्यामध्ये मोठं मीठ, खडं मीठ टाका, त्याने फरशी पुसा. उंबरा तुमचा पुसताना त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि गोमूत्र टाकून उंबरा स्वच्छ करा. हे छोटे छोटे काय म्हणतात त्याला टोटके, काय त्यांना टोटके लय आवडतात बरं का, त्यांना साधनेपेक्षा टोटक्यातलं इंटरेस्ट, की टोटके महाराज टोटके पाहिजेत. ही छोटे छोटे टोटके, पण त्याला लिमिट आहे. सगळा सगळा खेळ जपावून साधने असतो, टोटक्यावर कमी खेळ असतो. हे या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो. त्याला टिपकाय लागले काय? हां, पाऊस. तर अशा पद्धतीतनं ते आहे. दुसरी गोष्ट, धुपाचं एक सांगितलं तुम्हाला, घरामध्ये कसं मीठ टाकायचं, हे करायचे. तुमच्या घराशेजारी नदी, गावापाशी नदी एखादी कुठली असेल ना, त्या नदीचं तीर्थ तुम्ही घेऊन येत जा आणि ती पाणी त्याला तुम्ही घरामध्ये अधूनमधून शिंपडा, त्या नदीची प्रार्थना करा. ती गंगाच आहे तुमच्यासाठी, लक्षात घ्या. ती गंगाच तुम्ही तिला माना आणि त्या माध्यमातून त्याचा पाण्याचा उपयोग तुम्ही घराचं पवित्रीकरण करण्यासाठी करा. तसंच तुम्ही स्तोत्र वगैरे एखादं करत असाल तर ते पाणी समोर ठेवा, ते अभिमंत्रित करा तुमच्या त्या स्तोत्राने, जपाने, नामस्मरणाने, आणि ते अभिमंत्रित करून पाणी तीर्थ म्हणून प्रत्येकाला तुम्ही द्या आणि घरात शिंपडा. यांनी तुमचं घर वास्तू तीव्रतेने पवित्र व्हायला चालू होईल. हे या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतोय. तर मित्रांनो, व्हिडिओचा माझा उद्देश आहे की तुम्ही स्वतः साधना करावं आणि स्वतः साधना करा आणि निगेटिव्ह शक्तीविरुद्ध फाईट दिली जाते, ह्याने दिली जाते, जपानी साधनेने दिली जाते. लिंबू, उतारा, जे काय बाकीच्या जे विधी आहेत यांचं पण महत्त्व आहे, महत्त्व नाही असं नाही. हवनाचं महत्त्व आहे, उतार्याचं महत्त्व आहे, सगळ्याचं महत्त्व आहे. पण मेन ह्याचं महत्त्व आहे, हे तुम्हाला सहाय्यक होऊ शकतात. सहाय्यक आलं का तुमच्या ध्यानात? ह्या ज्या बाकीच्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या सहाय्यक होऊ शकतात तुम्हाला, सपोर्ट. म्हणजे उदाहरणार्थ समजा तुम्ही एखाद्या बाबा कवच धारण केले, एखाद्या महाराजाकडून रुद्राक्ष घेतला, अभिमंत्रित करून बांधी घेतली, एखादे तुम्ही भेळा बांधल्यासारखा आहे, तुम्ही तुम्हाला बुडून देणार नाही, नष्ट होऊन देणार नाही तुम्हाला, पण पाणी हातपाय हलवून तर तुम्हाला तोडायचे. आलं का तुमच्या ध्यानात? तुम्ही जरी एखादा पाठीमागं बिहाळा बांधला नाही का, काय पोहताना लोक नाही का बिहाळा बांधतात बुडू नाही म्हणून, ते तुमचं बिहाळ्याचं काम करील किती, मला बुडून नाही देणार. परंतु जी जी पाणी जी तोडायचं आहे ते कुणी तोडायचं, तुम्हालाच तोडायचं आहे, ती तुमचं प्रारब्ध आहे, तुम्हालाच ते हातपाय हलवून तोडावं लागणार आहे जप करून. हे आहे महत्त्वाचा विषय. जर हे समजलं नाही तुम्हाला, तुमची जिंदगी हिंडण्यात जाणार आणि शेवटी काय उपयोग होणार नाही, तुम्ही भोगूनच संपवणार. तुम्ही शेवटी भोगणार भोगणार भोगणार, त्याचा कालखंड संपला की मग ती संपणार. दोनच ऑप्शन आहेत मानवापाशी, भोगा नाही तर जप करा. तुम्ही ठरवायचे काय करायचं. तर मित्रांनो, व्हिडिओ ह्याच्यासाठी होता आजचा की साधकांच्यासाठी, की जी साधना करतायत आणि ज्यांना निगेटिव्ह शक्ती करून नाही साधना, त्यांनी काय करायचे, तर हे सांगितलेलं आहे त्यांच्यासाठी आयडिया की तुम्ही तुमच्या गावच्या ग्रामदेवतेचे सपोर्ट घ्या, ग्रामदेवीचा सपोर्ट घ्या, क्षेत्रपालाचा सपोर्ट घ्या, एखादं शिवलिंग असेल, शिवमंदिर असेल तिथं जाऊन सुरुवातीला साधना करा, ऊर्जा तिथं संचित करा, तिथले तिथले गण शुभशक्ती तुम्हाला अट्रॅक्ट होतील आणि तुम्ही घरी जाऊन साधना करू शकता. हळूहळू हळूहळू तुम्हाला सामर्थ्यशाली बांधताल, तुम्ही लढू शकताल त्या शक्तींशी.
तुमच्या जवळपासच्या शक्तिपीठाची शरणागती घ्या. गावचा ग्रामदैवत भैरवनाथ असेल तिथं जाऊन तुम्ही मानपान द्या, तिथनं सपोर्ट घ्या, मदत मागा, मदत मिळली जाईल तुम्हाला. मदत तो देतो, अत्यंत त्वरित भैरवनाथ सपोर्ट देतो, त्वरित ताबडतोब 24 तास त्याची सेना उभीच असती तुम्हाला मदत करायसाठी. तुम्ही मदत मागितली की मदत मिळते तुम्हाला. तर अशा पद्धतीने ती आहे. तर मी दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. माझ्याशी संपर्क करायचा असेल तर व्हॉट्सअपचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये लिहून ठेवतो, इथं पण सांगतो, डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर सांगतो, 8668277078 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा. आणि मला जर तुम्हाला भेटायला यायचं असेल तर वानेवाडी गाव, बारामती तालुका, पुणे जिल्हा, सोमेश्वर कारखान्याच्या जवळ आमचं गाव आहे. तर तुम्ही यायचं असेल तर येऊ शकता. व्हॉट्सअपला मेसेज करून की येणार आहे म्हणून, मी सांगेल तुम्हाला कधी यायची ती. धन्यवाद.